हॅलो, श्री स्वामी समर्थ. मी मालिनी, malini's lifestyle blog या माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माझी सकाळचं संपूर्ण सकाळची कामे आटोपलीत आता. आणि पाऊस बघा आज येतो असं वाटायला की थोडं वातावरण आज चेंज झालेलं आहे, पाऊस येईल असं पण वाटत आहे. कारण बघा थोडा उजेड पडला, पण 7 वाजता ऊन पडतं, तर आज असं काही ऊन पडलेलं नाही. आणि आज पूजेला पण आता थोडा उशीर झाला. तर आज महालक्ष्मीसाठी म्हणजे कलशासाठी मी भरपूर फुले होते, त्यामुळे त्यांना हार पण बनवला, गजरा आणि कसं रूप लक्ष्मी दिसत आहे. कारण फुले जर पूजेमध्ये असतील ना तर पूजा करताना आनंद मिळतो आणि उत्साह पण वाढतो. कारण पूजेमुळे मन असं एवढं प्रसन्न वाटतं आपल्याच मनाला, कारण देवांना तर फुले आपण अर्पण करतो, पण आपल्या मनाला मात्र खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि वेगवेगळ्या प्रकारची फुले ज्यावेळेला आपण पाहतो ना डोळ्यांनी, त्यावेळेला डोळ्यातला सुद्धा आनंद, आपले डोळेसुद्धा तृप्त होऊन जातात. आणि साहेबांनी तर एवढे मोठे गुलाबाची फुले आणली. काही घरच्या मिनी गार्डनमधली थोडेफार फुले हे दररोज निघतातच आपल्या देवपूजेसाठी. आणि आता इथे देवपूजा शुक्रवारची माझी करून झालेली आहे आणि धूप दीप व्यवस्थित असं आजचं वातावरण होतं. कारण शुक्रवार म्हटलं की ज्यावेळेला कलशस्थापना घरामध्ये होते आणि कलशस्थापना झाली की मनसुद्धा प्रसन्न राहतं, कारण ताजी फुले, ताजी पाने ह्या सर्वच गोष्टी कलशाला आपण अर्पण करत असतो. आणि हा जो शुक्रवारचा दिवस आहे तो पण विशेषच असा वाटतो, कारण शुक्रवार म्हटलं तर सर्व देवी देवतांची पूजा. आणि इथे मी स्वामींनासुद्धा एक गुलाबाचं फूल अर्पण करून घेतलं, कारण स्वामी हे सर्व देवी देवतांचं स्वरूप आहेत. आणि पूजा झाली आणि पूजेमध्ये आज भरपूर वेगवेगळ्या प्रकारची फुले होते, तर देवघरसुद्धा माझं खूप चांगल्या प्रकारे या फुलांनी सजलेलं आहे. तर देवांना धूप आणि दीप हे दाखवून घेतला आणि नंतर देवाला हा नैवेद्य पण आपल्याला अर्पण करायचा आहे. कारण देवाला नैवेद्य काही दाखवा, खडीसाखर किंवा एखादा गोड पदार्थ दाखवला तरीही तो देव आपला जो नैवेद्य दाखवला तो स्वीकार करत असतो. आणि आता पूजा पण माझी झाली, नैवेद्य पण झाला, आरती झाली.
पूजा करून झालेली आहे. आता माता लक्ष्मीची पण पूजा झाली आणि देवघरातील देवांची पण पूजा झाली आणि त्यांना नैवेद्य, आरती हे पण सर्व काही झालेलं आहे. तर
वगैरे आटोपली आणि मैत्रिणीचा कॉल आला की त्यांच्याकडे एक मशीन आली होती की जाडपण म्हणजे आपण चेक करण्यासाठी आपल्यामध्ये काय कमी वगैरे जास्त झालं असेल तर. कारण मीच तिला म्हटलं होतं की आपण कुठेतरी तपासून घेऊया, चेक करून, कारण शरीरातलं शरीर एवढं जड जड वाटत होतं आणि त्याचबरोबर जाडपणा पण खूप आला होता. तर म्हटलं चला आपण जाऊया. आणि मी आता पूर्ण स्वयंपाक वगैरे झाले आणि म्हटलं चला आता चहा घेऊन त्यांच्याकडे अगोदर जाऊया, कारण काही खायचं नव्हतं, मशीनवर चेक करायचं होतं, त्यामुळे मग काही खाल्लं नाही, चहा थोडासा घेतला. आणि ऊन पण बघा बाहेर पडलेलं आहे.
तर बाहेर ऊन पडलेलं होतं शुक्रवारी आणि हे नारळाचं फूल, जे नारळाच्या बाजूला एक फूल निघतं, ते मला एवढं आवडलं का नाही, जे संपूर्ण नारळ म्हणजे ओलं नारळ आणलं होतं पूर्ण, त्याला आपण नाही का ज्या वेळेला आपल्याला नारळ प्यायसाठी घेत असतो त्यावेळेला त्याला म्हणजे छाटून त्याचा कट करून घेतो, पण तो कट केलेला नारळ नव्हता, शाबीत होता. तर ते फूल मला खरंच खूप इथे आवडलेलं आहे. आता मी निघते बरं का. तर आता मी इथे येऊन पोहोचले आणि इथे मशीन म्हणजे तपासणी एवढ्या जणी सुरू होतं, तपासणी एवढ्या जणांचं झालं होतं चेक करणं. आता माझा नंबर आला आणि मशीनवर मी उभं टाकले तर मला वाटतच होतं माझं वजन जास्त झालेलं आहे आणि खरंच वजन भरपूर असं वाढलं आणि अंगावरची म्हणजे जी चरबी आहे ती पण भरपूर वाढलेली होती आणि त्यामुळे आजार पण बरेच वाढलेले होते. तर आता काय सांगितलं डॉक्टरांनी, तर चहा सोडायचा. पण आता चहा सोडायचा म्हटलं तर नवरात्री पण जवळ आलेली होती, त्यामुळे मला टेन्शन आलं, कारण कधी नवरात्रीमध्ये भूक लागली पूजेच्या वेळेला.
वर्षी तब्बल नवरात्र ही 11 दिवसाची आलेली आहे आणि कधी कधी तर नवरात्रीचे 9 दिवस असतात. 9व्या दिवशी दसरा पण येतो, 9व्या दिवशी उपवास पण सोडायचे असतात, अष्टमीलाच कधी कधी उपवास सोडायचे असतात. पण यावेळेस तब्बल 9 दिवसाचे उपवास आपल्याला पडणार आहेत आणि 10व्या दिवशी उपवास सुटणार आहेत आणि 11व्या दिवशी हा दसरा आलेला आहे. एवढं सर्व नियोजन, तर मग माळी कशा अर्पण कराव्या, म्हणजे ती माळ कधी घालावी, कशी करावी, या गोष्टीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी नवरात्र आहे त्या नवरात्रीमध्ये जो तिसरी माळ आहे ती 2 दिवसासाठीची आलेली आहे. बघा आता फ्रंट कॅमेरा आहे तर तुमच्या लक्षात नाही येणार, पण बघा इथे आता इथं अश्विन शुद्ध 3, अश्विन शुद्ध 3, 2 वेळेला अश्विन शुद्ध 3 म्हणजे 2 वेळेला तुम्हाला ती म्हणजे तिसरी माळ आलेली आहे. तर मग आपण चौथी माळ, पाचवी माळ, सहावी माळ, सातवी माळ, आठवी, नववी माळ कशी घालायची आहे. आता 22 तारखेला तर नवरात्रीला सुरुवात होत आहे, घटस्थापना आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आणि देवीसुद्धा या दिवशीच बसणार आहे. नवरात्राला, शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. आणि त्याचबरोबर ही जी नवरात्र आहे तर 22 तारखेला हा नवरात्रीचा पहिला दिवस, 23 तारखेला दुसरा दिवस. आता 24 तारखेला पण तिसरीच माळ 3च दाखवलं आणि 24 तारखेला पण तिसरा दिवस दाखवलेला आहे, कारण हा उत्तर रात्री या तिथीला प्रारंभ होत असतो. म्हणजे ही जी 23 तारखेला ही माळ म्हणजे तिसरी माळ आपल्याला घालायची आहे, पण 24 तारखेला आपल्याला 25 तारखेला सायंकाळी उशिरा आपल्याला ही माळ घालायची आहे, कारण ही जी
चतुर्दशी म्हणजे चतुर्थी म्हणजे चौथा जो चौथी माळ आहे ती आपल्याला उशिरा घालावी लागणार आहे, कारण या दिवशी जो तिसरा म्हणजे 3 3 2 वेळा आलेला आहे, तर यामुळे इथं गोंधळ झालेला आहे, कारण तिसऱ्याच माळ इथं दोन्ही दिवसामध्ये दाखवलेली आहे. तर आपल्याला या दिवशी सायंकाळी चौथी माळ घालायची आहे उशिरा, ज्यावेळेला आपला चौथा दिवस लागणार आहे त्यावेळेला. आणि ललिता पंचमी, मग नंतर विनायक चतुर्थी म्हणजे चौथी माळ, नंतर 26 तारखेला आपल्याला पाचवी माळ घालायची आहे. आणि इथं जरी 7 घातले की 27 तारखेला सहावी माळ घालायची आहे, 28 तारखेला सातवी माळ आणि इथे आठवी माळ आणि इथे नववी माळ, म्हणजे 8 दिवसामध्ये आपल्या 9 माळी हे आपल्याला पूर्ण करायचे आहेत 9 दिवसामध्ये. जरी तिथे 8 आला असेल तरी तिथे 9 दिवसात 9 माळी त्या उपवासाच्या दिवशी संपायल्यात. आणि ज्या दिवशी आपला उपवास सोडावा लागतो म्हणजे गायत्री मातेचं पूजन असताना
वजन वाढले तर पायाला खरंच खूप मुंग्या आल्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.